पाणी, हवा, सूर्य, जमीन व आकाश या पंचमहाभूतांनी व्यापलेल्या या वसुंधरेसह काही कारणाने घरघर लागत चाललेली आहे. ती घरघर मानवाने थांबवली नाही तर त्याचा अंत निश्चित आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध आर्किटेक्ट ग्रीन बाबा प्रमोद चौगुले यांनी केले. Association of Engineers and Architect Ichalkaranji आणि जागतिक आर्किटेक्चर दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रीन बिल्डिंग अँड कम्युनिटी या विषयावर मार्गदर्शन करताना श्री चौगुले बोलत होते. यावेळी जागतिक आर्किटेक्चर दिनाचे औचित्य साधत प्रसिद्ध आर्किटेक्चर उदय सामंत, अभय भिसे आणि सचिन बोहरा यांचा ग्रीन बाबा आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, शाल व फेटा देऊन गौरविण्यात आले. तसेच प्रमोद चौगुले यांचा आर्किटेक्ट सिमेंटचे विभागीय तांत्रिक हेड शीतलराज सिंदखेड आणि टेरिटरी सेल्स हेड अविनाश जेऊरकर यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना श्री चौगुले यांनी वास्तू निर्मिती करत असताना जगभरात अडतीस टक्के पर्यंतचे प्रदूषण यातून निर्माण होते, त्यामुळेच आपण सगळ्यांची ही जबाबदारी वाढते. नद्या, गाव स्वच्छ ठेवणे, वास्तू निर्मिती करत असताना नैसर्गिक वातावरणाचा, नैसर्गिक स्रोतांचा वापर करणे आणि यातून जे तयार होते त्यास ग्रीन बिल्डिंग असे म्हणून त्याचे महत्त्व सर्वसामान्य मंडळींना पटवून देणे यावर अधिकाधिक भर देण्याची गरज व्यक्त केली. नैसर्गिक असमतोल, जागतिक तापमान व रोगराईत होत असलेली वाढ या सगळ्यांचे मूळ प्रदूषण असून हे कमी करण्यासाठी ग्रीन बिल्डिंगची गरज भासत आहे. त्यासाठी आपण सगळे मिळून या मोठ्या कार्यासाठी हात मिळवणे गरजेचे आहे, असे त्यांनी सांगितले. प्रारंभी आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व आर्किटेक्ट चार्ल्स कोरिया यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वागत Association of Engineers and Architect Ichalkaranji President Rajendra Khandejejuri यांनी केले. यावेळी सुरेख नियोजनाबद्दल आर्किटेक्ट सिमेंट डीलर नितीन धूत व घनश्याम सावलानी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शीतलराज सिंदखेड यांनी आर्किटेक्ट सिमेंटच्या टेक्निकल प्रोडक्ट्स व ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेट याची माहिती दिली. यावेळी Association of Engineers and Architect इचलकरंजीचे secretary Vikas Naik, joint secretary Bharat Ketkale, treasurer Nitin Shetty, Vivek Sawant, Ravindra Toraskar, Girish Mokasi, Suhas Rugge, Prakash Malwani, architect सिमेंटचे हर्षल धूत, रोहित सावलानी, विभागीय तांत्रिक प्रबंधक कोल्हापूर सागर छंगानी, चॅनल रिलेशनशिप मॅनेजर कल्पक मेहता आदी मान्यवरांसह दोनशे पेक्षा अधिक सदस्य उपस्थित होते. आभार नितीन धूत यांनी मानले.